नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर पुणे महानगरपालिका आत्ताच्या या सर्वेमध्ये फर्स्ट जरी आलेली असली तरी महाराष्ट्रातल्या इतर अनेक महानगरपालिका आहे की त्यांच्या ई-गव्हर्नन्स वेब पोर्टल असतील, वेबसाईट असतील किंवा त्यांचं मोबाईल ॲप्लिकेशन असेल, या सगळ्यांवरती ॲनालिसिस करणारी एक संस्था पुण्यात आहे. PRO असं या संस्थेचं नाव आहे आणि त्यांनी गेली सलग 4 वर्ष हा एक ॲनालिसिस केलेला आहे की कुठल्या कुठल्या महानगरपालिका ई-गव्हर्नन्सवरती चांगलं काम करतात. आता ह्या वर्षीचं त्यांचं काय रिपोर्ट आहे किंवा कुठल्या महानगरपालिका या सगळ्या बाबतीत कमतरता ठरते आहे, कारण आपण जर एक साधा युजर्स म्हणून एखाद्या महानगरपालिकेवरती आपलं काही काम असेल आणि तिथली जर वेबसाईट काम करत असेल तर आपल्या डोक्याला खूप ताण झाल्यासारखं वाटतो. त्यावरती उपाय म्हणून ही एक संस्था काम करते, PRO अशी संस्था आहे. नेहा महाजन त्याच्या डायरेक्टर माझ्यासोबत आहे. नेहाजी, काय सांगाल आपण या संस्थेविषयी?
संस्थेविषयी म्हणजे पॉलिसी रिसर्च ऑर्गनायझेशन ही आमची संस्था आहे. आम्ही गेल्या 4 वर्षांपासून महानगरपालिका म्हणजे अर्बन लोकल गव्हर्नन्स इश्यूजशी रिलेटेड वेगळ्या वेगळ्या विषयांवर अभ्यास करतो. मग ते बजेटचा अभ्यास असेल, आत्ता इलेक्शन्सवर केलेलं काम असेल आणि ई गव्हर्नन्सचा आमचा इंडेक्स जो गेली सलग 4 वर्ष आम्ही प्रकाशित करतो आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या 29ही महानगरपालिकांची वेबसाईट, त्यांचे सोशल मीडिया हँडल्स आणि मोबाईल ॲप याचा 3 मुख्य निकषांवरती बेस्ड आम्ही अभ्यास करतो. तो म्हणजे सेवा किती प्रमाणात ती महानगरपालिका ऑफर करते, ते ट्रान्सपरन्सी कशा प्रकारे मेंटेन करते, बजेट अवेलेबल आहे का, मीटिंगची मिनिट्स अवेलेबल आहेत का, सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स अवेलेबल आहेत का आणि ॲक्सेसेबिलिटी, या सर्व सेवा किती प्रमाणात नागरिकांना उपलब्ध आहेत. या 3 निकषांच्या आधारावरती आम्ही गेली 4 वर्ष 29 महानगरपालिकांचं मूल्यांकन करतो आहे. आणि आता सलग चौथ्या वर्षी आम्ही असं म्हणू शकतो की आमच्याकडे काही कल ज्याला आपण ट्रेंड्स म्हणतो ते येत आहेत आणि ते कल पॉझिटिव्ह आहेत. महानगरपालिका खूप चांगल्या पद्धतीने हळूहळू का होईना पण सुधारणा करतायत असं आम्हाला दिसतं.
सो ह्या वर्षीचा जो रिपोर्ट आहे त्याच्यावरती श्वेताने खूप चांगलं काम केलं. काय सांगशील श्वेता, किती महानगरपालिकेने चांगलं काम केलंय?
चांगलं काम केलं म्हणजे आता जसं मॅम म्हणाल्या तसं आम्हाला ह्या वर्षी भरपूर प्रतिसाद मिळाला आहे जो महानगरपालिकांकडून. सगळ्यात सर्वप्रथम म्हणजे कोल्हापूर, पुणे, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई आणि अजून एक म्हणजे अमरावती. ह्या सर्व महानगरपालिकांनी वेळोवेळी जेव्हा पण आम्ही मेल्स पाठवले त्याचा प्रॉम्प्ट आणि प्रोॲक्टिव्ह आणि खूप डिटेल्ड असा रिस्पॉन्स आम्हाला दिलेला आहे. त्यांचा रिस्पॉन्स अशा बाबतीत होता की ह्या सर्व्हिसेस आमच्याकडे आहेत किंवा नाही आहेत किंवा आम्ही तुमच्या क्रायटेरियाला कंप्लाय करण्यासाठी आम्ही करूनसुद्धा घेतो. ह्याच्यामध्ये बेस्ट एक्झाम्पल म्हणजे कोल्हापूर आणि अमरावती. मागच्या वर्षीसुद्धा या दोन्ही महानगरपालिकांनी त्यांच्या वेबसाईटवर पूर्णपणे आमच्या क्रायटेरियानुसार, तुम्ही आता जरी जाऊन पाहाल तर जो आमचा क्रायटेरिया आहे तसाच्या तसा त्यांच्या वेबसाईटवर दिसतो. ही एक खूप महत्त्वाचा इम्पॅक्ट फॅक्टर आम्ही कन्सिडर करतो, कारण आमच्या या इंटरव्हेन्शनमुळे आज त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर बदल करून हजारो नागरिकांपर्यंत या सेवा ऑनलाईन पद्धतीने पोहोचत आहेत. हे आम्ही पॉलिसी रिसर्च ऑर्गनायझेशन हे सिटी गव्हर्नन्स इंडेक्सचा एक इम्पॅक्ट असा कन्सिडर करतो. सो ह्या वर्षीसुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि अजून दरवर्षी आम्हाला मिळत राहावा अशी आमची.
नक्की. सो पुणे महानगरपालिका तुमच्या ह्या रिपोर्टनुसार चांगलं काम करते असं
चांगलं काम करते, करतच राहिलेली आहे ती गेले 4 इंडेक्स करतच राहिलेली आहे, पण ह्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने काम करून त्यांनी पहिलाच क्रमांक मिळवलेला आहे.
नक्कीच.
स्पेशली चांगले अपडेट्स त्यांच्या मोबाईल ॲपमध्ये खूप चांगल्या पद्धतीने झालेले आहेत.
आणि बाकीचे महानगरपालिकाही करतील असं वाटतंय.
करतीलच, नक्कीच करतील.
सो ई-गव्हर्नन्समध्ये तुमचं महानगरपालिका आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं पोहोचते आहे, त्यांना ते किती सोपं आहे, या सगळ्या निकषांवरती PRO ही संस्था काम करते आणि ह्या वर्षीचं त्यांचं चौथं वर्ष आहे की ज्यांनी आपले रिपोर्ट्स आणि आपले कल आत्ता जाहीर केलेले आहेत. धन्यवाद.